हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे गोडाचा पदार्थ, तो म्हणजे बेसन बर्फी. त्यासाठी लागणारं साहित्य, कृती पूर्ण सांगते मी, परफेक्ट प्रमाणासह सांगते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. या तर बघूया आपण आता. त्यासाठी 2 वाट्या बेसन घेतलेले, डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ. इथे साखर घेतलेली, साखर बारीक करून घेतलेली पिठी साखर 1 वाटी, अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही आपल्याला, बारीक रवा घ्यायचा आहे. आणि इथे ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतलेले आणि वेलची 1 चम्मच आणि अर्धा म्हणजे अर्धा कप नाही, अर्ध्याच्या थोडंसं वरती असं साजूक तूप घेतलेले आपण. हे एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरात असलेल्या साहित्यामध्ये आपण ही बर्फी बनवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण साजूक तूप टाकून घेऊ. सर्वच तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धी वाटीच्या वरती घेतलेले आहे तूप. त्यावर आता आपण बेसन पीठ टाकूया. ही 1 वाटी आणि अजून 1 वाटी टाकायची आपल्याला. असे 2 वाट्या बेसन पीठ घेतलेले आपण. त्यावर टाकून घेऊ आपण आता रवा. आणि आपण आता गॅस पेटवून हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला चॉकलेटी कलरवर. गॅस पेटवून घेते आणि इकडे ठेवते आता. तर आपण त्या तुपामध्ये हे रवा आणि बेसन पीठ मिक्स करून घेऊया. असं सतत सतत हलवत राहायचं आहे, कारण मग गठुळे होऊ द्यायच्या नाही आपल्याला. बेसन पीठ असं बारीक राहतं नाही जास्ती, तर गठुळे होतात, तर ती काळजी घ्यायची आहे. हलवत राहायचं आहे सारखं. गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला, मंद आचेवर सर्व असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. सतत असं हलवत राहायचं आहे आपल्याला आणि गॅसची आचही आपल्याला मंद राहू द्यायची आहे. आपल्याला साखरेचा पाक बनवायची गरज नाही, एकदम सोप्या पद्धतीने घरामध्ये असलेल्या साहित्यामध्ये तयार होती ही बेसन बर्फी. तर आपण आता सारखं हलवत राहूया. आता असं कोरडं दिसत आहे, नंतर बरोबर तूप आपलं मेल्ट होईल, त्यानुसार आता त्याला बरोबर असं क्रीमी स्ट्रक्चर येईल त्याला, बघू शकताय तुम्ही. कमी आचेवरच आपण हे मिश्रण सतत असं ढवळत राहायचं आहे. आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. जेवढं खरपूस आपण भाजून घेऊ तेवढी आपली बेसन बर्फी परफेक्ट तयार होईल. बघू शकताय तुम्ही त्याला कसं रवा स्ट्रक्चर आलेला आहे. घरामध्ये असा खमंग वास दरवळतोय मस्त बेसन पिठाचा. आता त्यामध्ये आपण आता अर्धी वाटी दूध टाकणार आहे, त्याच्याने मग आपल्या बर्फीला मस्त क्रीमी स्ट्रक्चर येईल.
या स्टेजला आपण आता दूध टाकून घेणार आहे. तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, आपलं पीठ आहे त्या दुधाने सैलसर झालेलं आहे. तेही मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. दूध घातल्यानंतरही कमी गॅसवर असं सारखं परतवत राहायचंय ते. सणासुदीचे दिवस म्हटल्यावर असे गोडाधोडाचे पदार्थ तर झालेच पाहिजे. असे सणासुदीच्या वेळेला मस्त असं बेसन बर्फी आदल्या दिवशी तुम्ही करून ठेवू शकता. आणि त्यातल्या त्यात आता मुलांना सुट्ट्या आहे म्हटल्यावर मग त्यांना असं वेगवेगळे पदार्थ करून खायला देऊ शकता तुम्ही. अशी बेसन बर्फी घरगुती साहित्यामध्ये बनवून ठेवू शकता. याला बाहेरून काही आणायची गरज पडत नाही, घरातल्या वस्तूंमध्ये तयार होते. असं आपण सारखं सतत हलवत राहायचंय. आपला रवा आणि बेसन छान भाजल्या जात आहे बघा तुम्ही. जेवढं छान भाजाल तेवढी बर्फी आपली छान होईल. आपलं इथे मिश्रण भाजलं जात आहे तोपर्यंत आपण इकडे एक ताट घेतलेलं आहे. तुमच्याकडे ट्रे असेल तर ट्रे घेऊ शकता. त्याला असं थोडंसं तूप टाकायचं आणि आपल्याला सर्व ताटाला लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपली बर्फी ते खाली ताटाला चिकटणार नाहीये. ताटाला तूप लावून झालेलं आहे. आता आपण ते साईडला ठेवून देऊ आणि आपलं बेसन छान आपण परत परतवून घेऊ. त्यामध्ये आता आपण पिठी साखर टाकून घेऊ. घरगुती साखर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे, त्याची पिठी साखर बनवून घेतलेली आहे. एक वाटी घेतलेली आहे. आता ते छान मिक्स करून घेऊ आपण. आता पिठी साखर पूर्ण मिश्रणामध्ये मिक्स होऊ द्यायची आहे. त्यामध्ये आता आपण वेलची पावडर घेतलेली ती टाकू आता. तिच्याने छान स्वाद येतो, एकदम छान लागते आपली बर्फी. तेही मिक्स करून घेऊ आपण आता. हे सर्व आपल्याला कमी गॅसवरच करायचं. साखर टाकल्यानंतर आपलं मिश्रण बघा कसं सैलसर झालेलं आहे, अगदी छान बघू शकताय तुम्ही, परफेक्ट तयार झालेलं आहे. या ठिकाणी परत एक चमचा मी साजूक तूप टाकून घेते, अजून छान फ्लेवर येईल आपल्या बर्फीला. तेही मिक्स करून घेते. हे जे डाळीचं पीठ बेसन जे आपण वापरलं आहे ते आपण घरगुती डाळीपासून बनवलेलं बेसन पीठ आहे. त्याची ही रेसिपी मी चॅनलला टाकलेली आहे. हरभऱ्यांपासून चणा डाळ कशी बनवायची त्याची पूर्ण प्रोसेस पूर्ण मी सांगितलेली आहे. तुम्ही ती जाऊन नक्की बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तुम्ही सर्च करा.
हे बघा किती छान मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. अजून 2 मिनिटं आपण असं मिक्स होऊ देऊ. आपल्याला जवळपास 10 ते 15 मिनिटं हे मिश्रण सर्व भाजून घ्यायला लागलेले आहे, कारण आपण सर्व कमी गॅसवर चाललेलं आहे त्याच्यामुळे, आणि खरपूस भाजायचं राहतं त्याच्यामुळे कमी गॅसवरच ही प्रोसेस होऊ द्यायची आहे. आता या ठिकाणी आपण आता गॅस बंद करून देऊया. बघू शकता किती छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून देते मी आता. इथे ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण आता टाकून घेऊया. बघा किती छान आपल्या कढईला सुद्धा ते मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे मिश्रण आपलं छान भाजलं गेलेलं आहे. घरामध्ये असा छान सुगंध दरवळतोय त्या बर्फीचा. सर्व मिश्रण आपण आता ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. गरम असतं हे, असं चमच्यानेच दाबायचं आहे, हात लावायचा नाहीये, चटके बसू शकता. आपण आता चमच्याने असा मस्त आकार देऊया. आपल्याला स्क्वेअर शेपमध्ये बर्फी बनवायची आहे. खाली ताटाला तूप लावलेले आहे त्याच्यामुळे आपल्या ताटाला ती बर्फी चिकटणार नाहीये. जाड पातळ तुम्हाला कशी हवी त्या प्रमाणामध्ये तुम्ही ती बनवू शकता. असं आपण चमच्यानेच आता ती प्लेन करून घेऊया. हे बघा, नाहीतर तुम्ही अशी वाटी घेऊ शकता. वाटीला असं तूप लावून घ्यायचं आणि त्याच्याने बघून मी तेही करून दाखवते तुम्हाला. तिच्याने असे छान प्लेन होते. हे ड्राय फ्रुट्स घेतलेले ते आपण आता त्याच्यावर टाकून देऊया. आणि इथे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे मी, त्याही टाकूया आपण. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं ते प्रमाणामध्ये तुम्ही हे घेऊ शकता. आता आपण परत असं वाटीने दाबून देऊया, म्हणजे ते ड्रायफ्रुट्स आणि ते आतमध्ये असं फिट होतील. छान बघा आपल्या बर्फीला किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे. ओके, आता या स्टेजला आपण आता ठेवून देऊया. ही फ्रीजमध्ये ठेवायची काही गरज नाही, रूम टेम्परेचरला ठेवली तरी चालते. 10 मिनिटं झालेले आहे. आता बर्फी आपली थोडीशी सेट झालेली वाटते. मी आता त्याचे काप पाडून घेते. जास्त सुकल्यानंतर मग काप पाडायला खूप अवघड जातं.
बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. घरगुती साहित्यामध्ये मस्त अशी बेसन बर्फी आपली रेडी झालेली आहे. अगदी हॉटेलमध्ये बाहेर स्वीटच्या दुकानात मिळते त्या पद्धतीने आपली बर्फी रेडी झालेली आहे. बाहेर किती महाग मिळते, आपण किती कमी साहित्यामध्ये घरगुती अशी बर्फी रेडी केलेली
तास झालेले आहे. आता आपण आपली बर्फी उघडून बघू कशी सेट झालेली आहे. तिला आपण आधीच कट दिलेले होते.
बघू आता कशी झालेली. वाव, किती छान झालेली बघा, तुम्ही बघू शकताय किती छान स्ट्रक्चर आलेले, कलरही सुंदर आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे, त्याच्यामुळे अगदी रवेदार दिसते. आता मी काढून बघते. आपण चाकू घेऊ, चाकूच्या साहाय्याने थोडंसं थोडी चिकटलेली असते ती, थोडी साईड सोडून घ्यायच्या. हे बघा परफेक्ट अगदी. हे बघा बघू शकताय खालच्या साईडने किती छान झालेली आहे, वरतूनही छान झालेली आहे. अजून काढून बघू आपण आता. हे बघा लगेच निघतात ते, बघू शकताय चाकूवर लगेचच निघालेली. छान अशी आपली बर्फी रेडी झालेली. तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करा. बघा किती सुंदर आलेली आहे. आता मी त्या ट्रेमध्ये काढून घेते त्या.
बिना पाकाची आपली बेसन बर्फी या ठिकाणी रेडी झालेली आहे. बघू शकता किती छान स्ट्रक्चर आलेले आहे, दाणेदार. आपण त्यामध्ये रवा वापरला आहे, त्याच्यामुळे दाणेदार स्ट्रक्चर आलेलं आहे, कलरही सुंदर आलेला आहे. ही हवाबंद डब्यामध्ये तुम्ही 1 ते 2 आठवडे स्टोअर करून ठेवू शकता, अगदी छान राहते. असं छान गुळाचा पदार्थ रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही. अगदी सोपी घरगुती साहित्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये तयार होते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघा किती छान आहे. मला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटनही क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला अशा नवनवीन माझ्या रेसिपीज बघायला भेटतील झटपट. बघा किती छान तयार होते. भेटूया अशा नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.